आंबेत नावीवाडी पुलाच्या प्रवाशाची सुरक्षितता वाऱ्यावर असून मरियम खारगाव इथं घडलेला अपघात पुन्हा घडण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सुरक्षित बॅरिगेट्स नसल्यानं अपघात होण्याची शक्यता असून प्रवासी वर्गाकडनं प्रश्न उपस्थित होत आहेत.
मागील वर्षी मरियम खारगाव या ठिकाणी नवीन पुलाचे बांधकाम सुरू असताना सुरक्षित कठडे नसल्यामुळे दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि या गावावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. सध्या आंबेत हद्दीतील नवीवाडी या ठिकाणी राज्यमार्गावरील एक वळणावर पुलाचे बांधकाम सुरू असून या ठिकाणी योग्य आणि ठोस पद्धतीचे सुरक्षित कठडे नसल्यामुळे रात्रीच्या अंधारात मोठी दुर्घटना घडणार असल्याचे नाकारता येत नाही. त्यामुळे आता सुरक्षित प्रवास होणार का असा प्रश्न प्रवासी वर्गाकडून उपस्थित होत आहे. तसेच या पुलाच्या कामात भ्रष्टाचाराचा आरोप देखील नागरिक करत आहेत. प्रतिनिधी अक्रम झटाम, NTV news Marathi, Raigad.